अ, नमस्कार.
नमस्कार सर.
हा, आज अ, आपण धनश्री कंपनी प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीमार्फत आपण अ, मी लक्ष्मण शिरुरे आपण अ, नटराज भोसले यांच्या शेतावर आलेलो आहे. आपण केळीसाठी काही त्यांना औषध सजेस्ट केले होते आपल्या कंपनीचे, त्यांना वापरलेलं आहे, पण अ, त्यांच्याच आपण तोंडून ऐकूया रिझल्ट कसा आला काय नाही. तर नमस्कार, तुमचं पहिलं नाव, गाव आणि तालुका, जिल्हा परिचय करून द्या.
नमस्कार सर. माझं नाव प्रभाकर मुरलीधर भोसले, राहणार धामणगाव, तालुका सुरानपाळ, जिल्हा लातूर.
आपण अ, फवारणीमध्ये काय काय घेतलेलं आहे?
झिंक, बोरो आणि कव्हर.
हा, त्याला आपण अ, फवारल्यानंतर रिझल्ट कसे वाटले तुम्हाला, फायदे?
रिझल्ट चांगले वाटले सर.
हा, हम्म.
चकाकी आली, पुन्हा वेळेवाकडेपणा गेला.
आणि ड्रीप मधून काय वापरलेलं आहे, त्याच्यामुळे फायदा काय झाला तुम्हाला?
हायड्रोस्पीड वापरले. फायदा एक तर ही बुंदे मजबूत झाले आणि वरी पण फुगवण झाली घराची.
हा हा, हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, हे घडाची अ, केळी वाकडेपणा नाही आहे, फुगवण वगैरे चांगली झालेली आहे. फवारणीमध्ये कव्हर बोरो आणि झिंक गेलेला आहे आणि ड्रीप मधून पाच किलो हायड्रोस्पीड गेलेला आहे. तर आपले धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचे औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे सर.
बरं, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता, केळीवाल्या शेतकऱ्यांना?
धन धनश्रीची औषधं वापरा म्हणून सांगू.
ठीक आहे, धन्यवाद सर.
नमस्कार.